माझ्यासोबत आहेत राजेंद्र येऊल, जे की कृषी उत्पन्न बाजार समिती चांदूर बाजारचे सभापती आहेत. मध्यंतरी 2-3 दिवसापासून अमरावती जिल्ह्यामध्ये बारी समाजातील काही निवडक राजकारणी, समाजकारणी एकत्र आलेले आहेत आणि अमरावतीमध्ये काहीतरी अशी एक फार मोठी बैठक किंवा परिषद झाली असं आम्हाला चर्चेत आहे. आणि असं असताना बारी समाज आता अलीकडे येणाऱ्या विधानसभेच्या बाबतीत आपली उमेदवारी काही मतदारसंघामध्ये दावा करते आहे. आणि मध्यंतरी काही महिन्यापूर्वी एक भलं मोठं अधिवेशन म्हणजे देश पातळीवरचं अधिवेशन संतनगरी शेगाव येथे होऊन गेलं आणि त्यामुळे नेमकं महाराष्ट्राच्या सध्याच्या सरकारवर बारी समाजाचा एक चांगला प्रभाव त्या निमित्तानं पडला.
बरोबर.
विविध पक्षाचे राजकारणी नेते मंडळी त्या कार्यक्रमाला होते, आपण पण होता.
हो.
तर माझं राजूभाऊ तुम्हाला हे विचारणं आहे की अलीकडे तुमच्या समाजाने जी काही आता हे अशा पद्धतीची मागणी केली आहे आणि शासनाने तुम्हाला रूपलाल महाराजांचं ते भव्य स्मारक असेल, तुमच्या बारी समाजाचं विकास मंडळ असेल, हे जर देणं केलेलं आहे तर अशा परिस्थितीत तुम्ही जो दावा करताय याच्यावर सरकारची नाराजी होणार नाही काय, किंवा तुम्ही हे जे करता याच्या मागचा उद्देश काय?
उद्देश तर फार म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारला ना त्याच्यामध्येच उत्तर दडलेलं आहे आणि त्याचं उत्तरातच फक्त स्पष्टीकरण देणं बाकी आहे.
बरोबर.
<clears throat> तुम्ही जे विचारलं की बा शासनाची नाराजी होणार नाही का, योग्यच आहे, होणारच आहे.
हम्म हम्म हम्म
जी व्यक्ती आपल्यासाठी जर केव्हा काही करायला निघते, ते आमदार असो, खासदार असो किंवा इतरही आपण ग्राउंड लेवलवर काम करताना आपले सहकारी असो, जेव्हा ते आपल्यासाठी एवढं सर्व काही करते तेव्हा त्याच्यावरतीच हे एक दंड थोपटणारी जी भूमिका आहे.
हम्म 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 बरोबर.
माझं बारी समाजाचा एक मी घटक आहे, बारी समाज या नात्यानं जे काही चालू आहे ते माझ्या मते हा सध्याची वेळ फार चुकीची आहे.
हम्म हम्म बरं.
हो, कारण काही लोकांचं म्हणणं आहे की हेच वेळ ठीक आहे, हेच वेळ ठीक आहे, ह्याच वेळेस आपण त्यांच्यावर प्रेशर आणू शकतो, करू शकतो.
हम्म हम्म
परंतु माझ्या मते ही वेळ चुकीची आहे, कारण की आपले जे राष्ट्रीय स्मारकाचा मुद्दा असेल आणि राष्ट्रीय स्मारकाचा मुद्दा असेल, हे मुद्दे आज ऐरणीवर आले आहे, म्हणजे जवळपास होण्याच्या मार्गावर आहे आणि त्याच्यासाठी थोडाफार वेळ लागेल.
हो हम्म हम्म हम्म
त्यांचं म्हणणं एक आहे, एक योग्य आहे त्यांचं म्हणणं की बाकी समाजांना आर्थिक विकास मंडळाची घोषणा केली, बारी समाजाला का नाही, इथपर्यंत त्यांचंही म्हणणं
हम्म नाही, घोषणा तुमचीही केलेली आहे, इतरांची केलेली आहे, पण इतर समाजाला त्यांनी तातडीनं निधीच दिलेली आहे. अजून बारी समाज विकास मंडळ त्याला निधी दिलेला नाही, अशी सध्या चर्चा आहे.
हो असं हा, पण तेही जे आहे हे प्रोसेसमध्ये आहे.
हम्म
त्याला आम्ही आणि जे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे किंवा अखिल भारतीय कार्यकारिणी आहे आणि आम्ही सुद्धा आणि सर्व समाज, हे सर्व लोक त्याच्या पाठपुराव्यासाठी आपापल्या परीने मदत करतच आहे.
हम्म बरं.
पण यांनी विशिष्ट जे काही लोक आहे ते एका विशिष्ट पक्षाचे असल्यासारखे, संलग्नित असल्यासारखे वाटते.
हम्म हम्म हा हा
आणि जेव्हा समाजाचा कार्यक्रम होतो तेव्हा त्याचा सर्व समावेशक असायला पाहिजे आणि सर्व समाजाला विश्वासात घेऊन चर्चा करायला पाहिजे.
हम्म बरोबर. हम्म हम्म
मीच त्यांच्या कुठल्याच मिटिंगला नव्हतो.
बरं.
आज मी एक समाजाचा घटकच आहे त्यांच्या, मग नेमकी कुठल्या बारी समाजाची त्यांनी मीटिंग घेतली हे मी सांगू शकणार नाही.
हम्म हम्म बरं,
मी नसल्यामुळं मी बारी समाजाचा आहे ना, आम्ही सर्व बारी समाजाचे इथं बसलेले आहे, सर्व बसलेले बारी समाजाचे आहे, पण यातली एकही व्यक्ती त्या मीटिंगला नव्हता.
हो ना. बारी समाज आहे. हो हो हो. हम्म बरं.
मग हे हा समाज कुठला?
हम्म हम्म
आम्ही तर सूर्यवंशी बारी समाजाचे आहे, मी अजून सांगतो आम्ही सूर्यवंशी बारी समाजाचे आहे, पण त्यांचा बारी समाज कुठला हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही.
अगदी अगदी. हो हो. हम्म हम्म.
किंवा काही लोक जर आपल्या स्वतःच्या राजकीय व्यवसायाकरिता जर राजकारण करत असेल समाजाला डावलून, तर हे समाजाने लक्षात घ्यावं.
म्हणजे अकोटचे माजी आमदार बोडखे असतील, तुमच्या अंजनगाव शहराचे नगराध्यक्ष वगैरे लाडोळे वगैरे हे असतील, किंवा अजून काही अशी त्या स्वरूपाची व्यक्ती आहेत, हे सुद्धा त्या बैठकीला होते.
होते.
आणि हे राजकारणी मंडळी आहे आणि ही मंडळी कधी काळी त्या त्या त्यांच्या त्यांच्या पक्षात असताना काहींना मंत्रिपद मिळाले, काहींना नगराध्यक्षपद मिळाले आणि आज रोजी ही मंडळी भारतीय जनता पक्षाशी बरीचशी लिंक झालेली आहे.
हां, बरोबर.
मग लाडोळे वगैरे असतील, हे तुमच्या अंजनगाव वगैरे परिसर असतील, इथे भारतीय जनता पक्षाशी तुम्ही लिंक झाले आणि अकोटची जी मंडळी आहे ही काँग्रेस धार्जिनी आहे.
बरं,
त्यामुळे अशा परिस्थितीत तुम्ही असं नाही वाटत काय की आपण काँग्रेसलाही दबावाखाली घेतोय आणि भाजपलाही दबावाखाली घेत आहोत?
कसं आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की त्या मीटिंगला कमलकांतजी भाऊ होते किंवा बोळके साहेब होते हे मी सांगूच शकणार नाही, कारण मी उपस्थित नव्हतो, त्याच्यामुळं ते होते नव्हते हा माझा प्रश्नच नाही.
बरं. हम्म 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 हम्म
जेही कुणी असतील, फक्त माझं हे मत आहे की ही वेळ जी आहे ही वेळ अशा याचं, कारण यांनी काय केलं आहे की यांनी सर्वांना सांगितलं आहे की आम्ही बारी समाजाचं सर्व ठिकाणी नेतृत्व आम्ही दाखल करू.
हां,
होईल काय, बारी समाज हा एवढा बहुसंख्य नाही की सर्व ठिकाणी जर उमेदवारी दिली तर निवडून येऊ शकेल.
नाही, बरोबर.
याच्यामुळं काय होतील, जे स्थानिक नेते आहे किंवा ज्या नेत्यांनी, ज्या आमदारांनी खासदारांनी समाजासाठी खूप काही घरच्यासारखं दिलं की घरचाही आमदार झाल्यानंतर देणार नाही असं योगदान समाजासाठी दिलं.
बरं बरं बरं. हम्म हम्म हम्म
माझ्या मतदारसंघाचे आमदार आमचे माननीय आदरणीय बच्चूभाऊ कडू साहेब आहेत, त्यांनी आज समाजासाठी एवढं काही केलं आहे की हे मी सांगितल्यापेक्षा सर्वांना माहिती आहे, तुम्ही कुठेही करा.
बरं. हम्म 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 हम्म
आज स्पेसिफिक अचलपूर मतदारसंघामध्येच बच्चूभाऊंनी बारी समाजाकरता जवळपास 11 कोटी रुपयाचे बारी समाज भवन दिले.
हम्म हम्म बरं.
आणि जे काही पेशंट आरोग्याच्या समस्या असतील, शिक्षणाच्या समस्या असतील, असं कधीच त्यांनी हे पाहिलं नाही एवढं बारी समाजाला.
हां हां. हम्म हम्म
आणि भारत स्वातंत्र्य झाला तेव्हापासून सर्वात पहिले बाजार समितीचा बारी समाजाचा सभापती हा बच्चूभाऊंनीच बसवला.
हम्म हम्म बरं.
आजपर्यंत कुठल्याही पक्षानं बारी समाजाला असं नेतृत्व दिलेलं नाही.
हम्म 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 हम्म
त्या सभापतीच्या स्वरूपात मी तुमच्या समोर उभा आहे.
हम्म हम्म बरोबर.
एवढे त्यांचे पाटील मराठे सर्व असताना एक माझ्या आणि त्याच्यात समाजाचे वोट पण नाही आहे, एवढे निवडून येण्याचे वोट पण नाही आहे.
हम्म हम्म बरं बरं. हम्म हम्म हम्म
कसं आहे, दुसरा पक्ष तुम्हाला कुठलाही पक्ष असो, तुम्हाला तुमचे वोटिंग आहे ती पंचायत समिती देईल, त्याच्यानुसार जिल्हा परिषद आहे जिल्हा परिषद देईल.
हम्म हम्म हो. हम्म हम्म
आज आपले वोट कमजोर असल्यामुळे आपल्याला कोणी थोडेफार आमदारकी द्यायला तयार नाही, म्हणून जिथे जिथे आपण बहुसंख्या तिथे तिथे आपण करायला पाहिजे होती, पण ही वेळ योग्य नाही आहे.
हम्म निश्चितच
कारण कसं आहे की आज जर आपण असं आज जे बच्चू भाऊंनी समाजासाठी केलं हा समाजातही माणूस करू शकला नाही.
बरोबर आहे. म्हणजे तुमच्या समाजाचे अकोटला बोडके साहेब आमदार मंत्री होते, त्यांनी सुद्धा समाजासाठी अशा पद्धतीचं काही तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं कुठे केलेलं वाटत नाही.
मला तर दिसलेलं नाही बा, आता तुम्ही म्हणता वाटत नाही.
नाही, मला आम्हाला ते काही पुढे भासत नाही असं की त्यांनी जे जे काही मिळवलं, त्यांच्या ज्या संस्था असतील, त्यांचे जे काही इन्कम सोर्स असतील, ते त्यांनी जवळपास स्वतःसाठी केलेले आहेत.
स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं पत्रकार या नात्यानं. हा हा
त्याच्यातून असं काही वेगळं व्यक्तिमत्व किंवा काही असं तुमच्यासारखं नेतृत्व सुद्धा घडवलेलं नाही. त्यामुळे बोडके साहेबांच्या बाबतीत हे सांगता येईल काय की त्यांनी समाजासाठी काही दिलं नाही म्हणून?
मी नाही, मी कोणा बाबतीतच बोलणार नाही साहेब, कारण माझा राजकारण हा व्यवसायच नाही आहे.
बरं.
मी समाजासाठी काम करतोय, मी एक शेतकरी व्यक्ती आहे, मी राजकारणी माणूस नाही, शेतकरी व्यक्ती.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं.
आणि मी ज्यांच्यासोबत आहे बच्चूभाऊंसोबत प्रामाणिक राहील.
हम्म.
माझा श्वास, शेवटचा श्वास हा बच्चूभाऊ सोबत जुळलेला आहे आणि बच्चूभाऊनं जे माझ्या समाजाला दिलं ते आजपर्यंत कोणं दिलेलं नाही.
हां, हां. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
माझ्या स्वतःच्या गावात मी बच्चूभाऊच्या निधीमधून 2 कोटी 85 लाखाचं सवस भवन बांधाचं बांधकाम चालू झालं आहे.
बरं.
काजळीला होण्याच्या तयारीवर आहे, ब्राह्मणवाड्याला होण्याच्या तयारीवर आहे, अचलपूरला होऊन रेडी आहे.
हो. बरं.
मग एवढं सारं केल्यानंतर की माझ्या घरचीही व्यक्ती उद्या आमदार झाला तर एवढं काम करू शकणार नाही.
हो, हो. बरोबर आहे.
आज बच्चूभाऊ काय आहे हे तुमचे सर्व तुम्ही जे मीडियावाले लोक आहे हे आमच्यापेक्षा तुम्हाला चांगल्या तऱ्हेनं माहीत आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
बच्चूभाऊनी कधी काम करताना जात, धर्म, पक्ष कधी विचारला नाही.
हम्म, हम्म.
काम करायला जा, सहज तुमचं काम होईल.
हो, हो.
आणि बच्चूभाऊ म्हणजे एक आज अशी जड झाली आहे की बच्चूभाऊ बोलले तो नामी काफी आहे.
हम्म, हम्म. नाही, हे तर निश्चित आहे. निश्चितच महाराष्ट्रामध्ये एक असं नाव आहे की या 288 आमदारामध्ये असा एक आमदार आहे तुमचा बच्चू कडू की ज्यांचा एक आवाज आहे.
हो,
आता अलीकडे विधानसभा परिषदेच्या दृष्टीनं, विधानसभेच्या दृष्टीने सुद्धा त्यांची प्रचंड तयारी सुरू आहे.
बरोबर
एकंदरीत आता मी तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो राजू, की तुम्ही जे म्हणता की अरे आत्ताची वेळ बरोबर नाही, पण बरेच राजकारण्यांना किंवा समाजकारण्यांना किंवा या राजकीय क्षेत्रामध्ये प्रवेश करणाऱ्या लोकांना असं वाटते की अभि नाही तो कभी नाही.
बरोबर
त्यामुळे नेमकी ही संधी अशी आलेली आहे की यावेळेस निवडणूक आहे आणि अशा वेळेस नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही असंही कदाचित तुमच्या त्या लोकांना वाटत असेल.
बरोबर.
त्यामुळे ते कदाचित तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं काम करून ऍक्टिव्ह झाले असतील. तुम्हाला काय सांगता येईल?
मला एक सांगा, तुम्ही नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही हे तुमचं बरोबर आहे, पण नाक कुठल्या पद्धतीने दाबून राहिलो, आपण नाक दाबून राहिलो की गच्ची दाबून राहिलो हे महत्वाचं आहे.
बरं बरं. हो हो हो.
नाक आणि गच्ची गळा याच्यात फरक आहे.
बरोबर.
नाक दाबला तर तोंड नक्की उघडेल, पण जेव्हा तुम्ही गळा दाबायला निघाल तेव्हा तो त्याला वाचवण्यासाठी तो मरण्याच्या आधी तुम्हाला काहीतरी प्रतिकार करून मग त्याच्यात तुम्ही मरता काय याचा तो विचार करणार नाही, कारण तुम्ही त्याच्या गच्चीवर हात घेऊन आले.
असं असं तर मरूनच. हो, नाही, बरोबर.
ह्या गच्चीवर हात ठेवण्याचा फरक आहे, हा नाक दाबण्याचा फॉर्म्युला नाही आहे साहेब, हा गच्ची दाबण्याचा आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं. हम्म, हम्म.
जर तुमचा स्थानिक आमदार कुठलेही लोक सर्व पक्षात सर्व समाजाचे लोक आहे, माझं काही म्हणणं नाही आहे, राहिले पाहिजे, प्रत्येक पार्टीमध्ये आहे.
हम्म, हम्म.
पण मला एक सांगा, ज्या मतदारसंघात आपण काम करतो तो आमदार जर आपल्या कुठल्याच गोष्टीला नाकारत नसून समाजाला काय पाहिजे घ्या, काय दिलं घ्या, तर मग समाजाचा आमदार करण्याची गरज काय?
हम्म, हम्म. बस. सामान्य लोकांना
आणि गरज होती तर मग आजच्या क्षणाला का जिथं राष्ट्रीय स्मारकाचा मुद्दा आला, आर्थिक विकास मंडळाचा आज मुद्दा अजेंड्यावर आहे.
हो. हम्म, हम्म,
हीच वेळ का? आजपर्यंत झोपले होते का? आजपर्यंत लोकशाही नव्हती का? आजपर्यंत बारी समाज नव्हता का?
हम्म, हम्म, हम्म.
मग आज का?
बरोबर.
मग आज जर आपण एवढ्या वर्षी जर आपल्याला चेतना नव्हती तर आज जर आपण शांत राहिलो तर आपलं बिघडते काय?
हम्म. बरोबर.
समोर राजकारण संपणार नाही, विधानसभा संपणार नाही, निवडणुका संपणार नाही.
हम्म, हम्म.
पण आज जी वेळ आपण धरून राहिलो की हीच वेळ योग्य आहे, तर मग आतापर्यंत गेले कुठं होतं?
हम्म, हम्म, हम्म.
आणि जे लोक सामोरं जाऊन हे गठबंधन करण्याच्या मानसिकतेमध्ये आहे, मी जसं तुम्हाला बोललो की मी समाजाचा नाही काय किंवा इथं बसलेले समाजाचे नाही काय, आज जे गठबंधन करण्याच्या मानसिकता जेव्हा यांच्यापाशी मोठे मोठे पद होते त्यावेळेस संघटन याच्यापेक्षा मजबूत करता आलं असतं, त्यावेळेस यांना का जाग आली नाही?
बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं.
आजच का जाग आली?
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस तर एक वेगळा प्रभाव पडला असता ना.
हम्म, हम्म, हम्म. हो हो.
मग आज का? म्हणजे याच्या पाठीमागं कुठला तरी दुसरा दृष्टिकोन आहे, करणाऱ्यांचा दुसरा दृष्टिकोन आहे.
अच्छा. हम्म, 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 हम्म.
त्याच्यामुळं मी यांना समर्थन तर करणार नाही.
बरं.
आणि राहिला प्रश्न माझ्या मतदारसंघाविषयी बोलतो, अचलपूर मतदारसंघाविषयी, की माझ्या घरचा माझा भाऊ जरी उभा राहिला तरी मी काम बच्चू भाऊचं 100% हृदयापासून करणार आणि बच्चू भाऊ सोबतच राहणार.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग समाज तर भावापेक्षा दूर जातो ना थोडा, त्याच्यामुळं मी तेच काम करणार.
बरोबर.
आणि आमच्यासोबत जे काही मंडळी आहे, जे काही माझे नातेवाईक मित्र मंडळी हे सर्व आहे, हे माझ्यासोबत राहून बच्चू भाऊचं प्रामाणिकपणे काम करतील.
हम्म, हम्म. हम्म.
कारण डुबणाऱ्या सूर्याला नमस्कार केल्यापेक्षा आम्ही उगवणाऱ्या सूर्याला नमस्कार करतो आणि बच्चू भाऊला आयुष्यात तोपर्यंत समर्थन देतो.
उद्या नमस्कार.
आणि
निश्चितच एकंदरीत समाजाने, बारी समाजाने जी ती मागणी त्या ठिकाणी अमरावती शहरामध्ये किंवा अमरावती जिल्ह्यामध्ये केलेली आहे, या मागणीला बऱ्याच ठिकाणी असे अशा प्रकारचे कंगोरे आहेत. त्यामुळे असे कंगोरे असताना आजच्या रोजी किंवा आजच्या या या परिसर या कालावधीमध्ये जे समाजाची तुम्ही मागणी करताय ते मागणी पुरेशी होणार नाही किंवा त्याचा फायदाही होणार नाही, असंच राजूभाऊंना या निमित्तानं सांगायचं आहे. राजूभाऊ, तुम्ही माझ्यासोबत आलात, अगदी मनमोकळेपणा चर्चा केली आणि आपले विचार मला ऐकायला मिळाले आणि माझ्या प्रेक्षकांना सुद्धा ऐकायला मिळाले, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.
तुमचा सुद्धा आभार, धन्यवाद.